नमस्कार, Dear Society या आपल्या विश्वासार्ह यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. इथे आम्ही देत असतो खरी माहिती, कायदेशीर स्पष्टता, ज्याचा उपयोग सहकारी गृहनिर्माण संस्था, अपार्टमेंट आणि गृहखरेदीदारांना सतत होत असतो. आज आपण पाहणार आहोत एक अतिशय महत्त्वाचा MahaRERAचा आदेश, जो आपल्या वरिष्ठ नागरिकांच्या सुरक्षित, सन्मानपूर्वक आणि सुविधापूर्ण निवासासाठी अत्यावश्यक आहे. सहा सप्टेंबर वीस चोवीस रोजी MahaRERAने एक आदेश पारित केला. हा आदेश स्पष्ट करतो की Retirement Homes म्हणून कोणताही प्रकल्प जाहिरात करण्यापूर्वी त्यांनी काही कडक आणि अनिवार्य निकष पूर्ण केलेलं असणं आवश्यक आहे. आता ते काय आहे ते आपण पुढे समजून घेऊ. MahaRERAकडे अनेक तक्रारी प्राप्त झाल्या की काही बांधकाम व्यावसायिक सामान्य गृहनिर्माण प्रकल्पांना Retirement Homes म्हणून चुकीच्या पद्धतीने जाहिरात करत आहेत. या प्रकल्पामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी आवश्यक असलेल्या मूलभूत सोयीसुविधांचा अभाव आहे. हे चुकीचे दिशादर्शन रोखण्यासाठी, अनैतिक व्यापार पद्धती रोखण्यासाठी MahaRERAनं केंद्र शासनाचा जो गृहनिर्माण मंत्रालयाचा एक मॉडेल मार्गदर्शक तत्व आहे, जी नियमावली आहे, ती आता लागू केलेली आहे. त्याच्यामध्ये काय आहेत बाबी ज्या विकासकांनी पूर्ण करायच्या आहेत ते आपण पाहूया. आता पुढे कोणताही प्रकल्प हा Retirement Homes म्हणून घोषित केला जात असेल तर त्याला शारीरिक, रचनात्मक सुरक्षा सुविधा विषयक निकष पूर्ण करावे लागणार आहेत. ते निकष काय आहेत तर इमारतीची रचना कशी असावी, सर्व मजल्यावर व्हीलचेअरसाठी योग्य लिफ्ट्स असाव्यात, अंतर्गत आणि बाह्य रचना व्हीलचेअर मुक्तपणे फिरू शकेल अशी असावी, सर्व दरवाजे किमान नऊशे मिलीमीटर रुंद असावेत, दरवाजाचे हँडल्स पकडीसाठी योग्य, मोठ्या आकाराचे आणि सुरक्षित असावेत, फर्निचर हलकं, मजबूत आणि धारांशिवाय असावं, कुठल्याही प्रकारचं त्याच्यावरती तडा गेलेला किंवा ज्या ज्याने इजा होऊ शकते अशा कुठल्याही प्रकारच्या खाचाखुचा त्याच्यावर नसाव्यात. दोन, हरित इमारती मानकं जी आहेत ते पाळायचे आहेत, जिथं शक्य तितकी ऊर्जा अप्रदूषित आणि पुनर्नवीकरणीय स्रोतांमधून घेण्यात आलेली असावी. मॉडेल बिल्डिंग बायलॉज दोन हजार सोळाचे जे आहे त्याचा अध्याय दहावा आणि चौदावा याचं पालन करणं अनिवार्य करण्यात आलेलं आहे. पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये आम्ही हे मॉडेल बिल्डिंग बायलॉज दोन हजार सोळाचे जे आहेत त्याच्या संदर्भामध्ये माहिती देऊ. तीन, लिफ्ट आणि रॅम्प कसे असावे तर लिफ्टमध्ये ऑडिओ व्हिज्युअल सिग्नल असावेत. एक लिफ्ट ही स्ट्रेचर आणि मेडिकल स्टाफसाठी ते बसतील योग्य पद्धतीनं तर ती योग्य आकाराची असावी. सर्व रॅम्प असणं अनिवार्य आहे, सर्वत्र रॅम्प असले पाहिजेत. चार, पायऱ्यांच्या बाबतीत असं म्हटलं की रुंदी किमान पंधराशे मिलीमीटर असावी, दोन्ही बाजूंनी हँड हँडरेल्स असावेत. स्पायरल पायऱ्या आणि लांब स्लाइड्स टाळाव्यात. नॉन स्लिप पट्ट्या आणि प्रकाशमान चिन्ह असावेत. आपण रस्त्यावरती पाहतो ना, तशा पद्धतीची चिन्ह असावीत. कॉरिडॉरबाबत असं आहे की पायऱ्या टाळून रॅम्प द्यावेत. पायऱ्या शक्यतो टाळायच्या, तिथं रॅम्प देण्यात यावेत. दोन्ही बाजूंनी हँडरेल्स असावेत आणि जर का काही ठिकाणी ते शक्य नसेल तर तिथं स्पष्ट चिन्ह असली पाहिजेत. स्वयंपाकघर यामध्ये नैसर्गिक प्रकाश आणि हवेचा प्रवाह असला पाहिजे. गॅस गळती शोधक यंत्रणा अनिवार्य आहे बसवणं. बाथरूममध्ये grab rails, anti slip tiles, बाहेरून उघडणारे दरवाजे अनिवार्य आहेत आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये बाथरूममध्ये प्रवेश करण्यासाठी बाहेरून दरवाजा उघडता येईल अशी रचना करणं गरजेचं आहे. प्रकाश आणि वीज पुरवठ्या बाबतीत असं आहे की प्रत्येक फ्लॅटमध्ये पॉवर बॅकअप असणं अनिवार्य दे केलेलं आहे. कॉमन एरियामध्ये सलग वीज पुरवठा पाहिजे, तो खंडित होता कामा नये अशी व्यवस्था करायची आहे. सुरक्षा आणि आपत्कालीन यंत्रणेच्या बाबतीमध्ये प्रत्येक युनिटमध्ये एमर्जन्सी अलार्म सिस्टम असणं गरजेचं आहे. बेडरूम, बाथरूम, मुख्य दरवाजे, कॉमन जागांमध्ये एमर्जन्सी बटन असले पाहिजेत. लिफ्ट गेट्स, कॉरिडॉरमध्ये सी सी टी व्ही आणि प्रशिक्षित सुरक्षा रक्षक असणं अनिवार्य आहे. तर या अशा अनेक नियमांचं पालन बिल्डरने केलेलं असेल तरच तो प्रकल्प हा Retirement Homes म्हणून जाहिरात केला जाऊ शकतो. आणि हा जो आदेश MahaRERAने काढलेला आहे तो तात्काळ प्रभावित आहे. त्यामुळे यापुढे जर विकासक, बिल्डर Retirement Home म्हणून प्रकल्प जाहिरात करत असतील तर हे वरील सगळे निकष जे आहे ते बांधकाम व्यावसायिकांवरती आता बंधनकारक करण्यात आलेले आहेत. बांधकाम व्यावसायिकामध्ये जसं आपण म्हणतो रक्त पिपासू, तसं र-, पैसा पिपासू, धन पिपासू व्यावसायिक असतात. अनैतिक व्यापार करून अधिकाधिक नफा कमवण्यासाठी कुठल्याही थराला जातात. वरिष्ठ नागरिकांच्या रिटायरमेंटच्या, निवृत्तीच्या काळामध्ये त्यांना ज्या गरजा आहेत त्या गरजांचा आमिष दाखवून, खोटं बोलून फ्लॅट विक्री करण्याचे अनेक प्रकार पुण्यामध्ये सुद्धा झालेत, मुंबईमध्ये सुद्धा झालेत. तर त्याला आळा बसण्यासाठी या आदेशामुळे मदत होईल. परंतु यामध्ये वरिष्ठ नागरिकांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी जागरूक असणं खूप गरजेचं आहे. त्यांनी सजग असलं पाहिजे आणि कोणताही निर्णय घेण्यापूर्वी या सगळ्या निकषांचं त्या प्रकल्पामध्ये पालन झालंय नाही झालंय याचे पुरावे तुमच्या हाती असल्याखेरीज तुम्ही त्या ठिकाणी असं कोणतंही फ्लॅट घेऊ नका, हा माझा या व्हिडिओच्या माध्यमातून सल्ला आहे. Dear Societyला ठामपणे वाटतं की वरिष्ठ नागरिकांना निवृत्तीनंतरचा जीवन प्रवास हा सुरक्षित, आत्मनिर्भर, सन्मानयुक्त असावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल, आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि Dear Societyला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अशाच प्रकारची अतिशय महत्त्वाची माहिती सहकारी गृहनिर्माण संस्था, अपार्टमेंट आणि सदनिका, प्लॉट या संदर्भामध्ये आमच्या या व्हिडिओ चॅनलमधून दिली जातात. कारण Dear Society म्हणजे आपली society. धन्यवाद.